ज्या प्रकारे वॉइसनी या ठिकाणी काम केलं, भटनागरजी आणि वल्लभभाई, मैं आपका और पूरी टीम का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं. सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. इतक्या कमी वेळामध्ये, कमीत कमी वेळामध्ये हे ट्रान्सफॉर्मेशन त्यांनी केलेलं आहे. आणि आता सातनवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलंय, पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, नागपूरच्या नाही, नागपूरच्या तर करूच, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू. म्हणजे जवळपास साडेतीन हजार पेक्षा जास्त गावं ही या ठिकाणी आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजंट करू. आणि मग पुढच्या टप्प्यात सगळीच गावं आम्हाला ती करायची आहे. हे सगळं करत असताना मला या निमित्ताने मैं आपको इतना ही कहना चाहता हूं कि बहुत अच्छी व्यवस्था खड़ी हुई है. इसमें अब हम लोगों को जिला पंचायत के साथ बैठकर इसके मेंटेनेंस के लिए एक व्यवस्था खड़ी करनी पड़ेगी. और धीरे धीरे हम लोग अब हमारा जो भारत नेट है उसको रिंग पद्धति से बीस गांव, पंद्रह गांव में रिंग तैयार कर रहे हैं. तो जैसे वो पंद्रह बीस गांव को हम धीरे धीरे स्मार्ट और इंटेलिजेंट बनाएंगे तो उसका मेंटेनेंस भी करना पड़ेगा. इसलिए उसका एक वेंडर बेस या उसकी एक व्यवस्था ये अगर हम जिला पंचायत के साथ खड़े करेंगे तो मुझे ऐसा लगता है कि ये सारी चीजें चलेगी. अन्यथा आज उद्घाटन होगा, साल भर चलेगी, सवा साल चलेगी, फिर थोड़ा कुछ उसमें बिगाड़ आया तो कोई उसको देखेगा नहीं, छोड़ देगा और हम वापस उसी स्थिति में पहुंचेंगे. तो इसको अगले तीन साल, चार साल, पांच साल, दस साल इसको मेंटेन करें और इसको हम यूटिलाइज करें, इस दृष्टि से एक व्यवस्था आप निश्चित रूप से हमारे साथ मिलकर खड़ी करें, क्योंकि सातनवरी का टेम्पलेट ये सातनवरी तक रहने वाला नहीं है, ये पूरे महाराष्ट्र में जाने वाला है. इसलिए पूरे महाराष्ट्र में इस प्रकार की व्यवस्था जो है उसको खड़ा करने का प्रयास हम लोग मिलकर करेंगे. आज खरं म्हणजे अनेक गोष्टी मला सांगायच्या आहेत, पण आजच्या कार्यक्रमाचा फोकस दूर होऊ नये म्हणून आजच्या कार्यक्रमापुरतं मी एवढंच सांगतो की सातनवरीने एक नवीन अशा प्रकारची व्यवस्था उभी केलेली आहे. ही व्यवस्था बघितल्यानंतर पुढच्या काळामध्ये लोक सातनवरीची व्यवस्था पाहायला येतील आणि आम्हाला मागणी करतील की तुम्ही अशा प्रकारची व्यवस्था आमच्या इकडे करा. मी तर पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपल्या या मायनिंग वगैरे मध्ये आपण खूप बाकीच्या गोष्टी करत असतो, त्या गोष्टी बंद करून त्याच्याऐवजी जर आपण स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेज हे त्याच्यामध्ये तयार केलं तर आपल्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेजेस हे आपण तयार करू शकू. मी सातनवरीचे आमच्या सरपंच ताई असतील, बॉडी असेल, उपसरपंच असतील, यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. गावकऱ्यांचं आपण सहकार्य दिलं नसतं तर हे काम शक्य नव्हतं, त्यामुळे आपल्या सहकार्यामुळे झालंय म्हणून आपलं अभिनंदन करतो. आमदार साहेबांनी सहकार्य केलं, त्यांचं अभिनंदन करतो. खासदार, पालकमंत्री सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि आता या सेवा आपल्याला मिळालेल्या आहेत, ते योग्य प्रकारे वापरा. सोलरची व्यवस्था आहे, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था केलेल्या आहेत. या व्यवस्थांचा नीट वापर करून जसं आता भारतातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेज हे सातनवरी झालंय, तसं पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये भारतातलं सगळ्यात प्रगतिशील गाव देखील सातनवरीच झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो.